नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आपण जातोय नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात असलेल्या नांदूर मधमेश्वर धरणावर. खानगाव थडी या गावाच्या जवळचे धरण आहे. काडवा आणि गोदावरी या दोन नद्यांच्या संगमावर हे धरण बांधले. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पावसाळ्यात नाशिकची बात काही औरच. सगळीकडे हिरवंगार वातावरण, अगदी स्वर्गात आल्यासारखंच. नांदूर मधमेश्वर धरणाचा इतिहास सांगायचा झाला तर या धरणाचा इतिहास असा की 1907 ते 1916 या काळात इंग्रजांनी हे धरण बांधलं. 2008ला या धरणाचं मजबूतीकरण झालं. तर संपूर्ण वातावरणाचा आनंद लुटत आपण पोहोचलो आपल्या स्थानावर. हो मित्रांनो, एवढ्या लवकर कसं, तर निफाडपासून हे धरण फक्त 10 किलोमीटर अंतरावर आहे. जसं मित्रांनो तुम्ही बघू शकता, आपण आलेलो आहे नांदूर मधमेश्वर या ठिकाणी नाशिकमध्ये. खूप चिखल आहे मित्रांनो. महाराष्ट्र राज्यातलं हे तिसरं सर्वात मोठं असं धरण आहे. ते आपण धरणच एक्सप्लोअर करणार आहोत. तर पुढे तुम्ही बघालच, नाशिकपासून 40 ते 45 किलोमीटरवर असणारं हे धरण, हा डॅम जो आहे त्याला आज आत्ताच्या ठिकाणी खूप पाणी आहे.
दरवाजे सोडले, तीन दरवाजे एक साथाने सोडलेले आहेत. असं म्हणायचं, असं म्हणायचं, रस्ता बंद आहे.
ही माझी मावशी.
नाही, नको देऊ.
खूप सारे पर्यटक या ठिकाणी भेट द्यायला येतात.
अरे मग फोटो काढून देऊ मग ब्लॉगवर, चालेल ना?
जसे की मित्रांनो तुम्ही बघताय, खूप फ्लो आहे पाण्याला. दोनच दरवाजे उघडलेले आहेत तरी सुद्धा पाणी खूप जास्त आहे. या ठिकाणी मागे तुम्ही बघू शकता, आवाज येतोय की नाही ते माहीत नाही, पण तिथे पाण्याचा खूप सारा आवाज आहे. हे एक पर्यटन स्थळ आहे मित्रांनो, तर या पर्यटन स्थळाला तुम्ही नक्की भेट द्या. खूप हवा आणि खूप पाण्याचा फ्लो आहे. पाणी अक्षरशः दुधासारखं दिसतंय. खूप मस्त वाटतं इथे. खूप वारा आणि पाणी उडतंय तिकडून. नांदूर मधमेश्वर धरणाची उंची 48.92 फूट तर लांबी 1104 मीटर आहे. धरणाची पाणी साठवण्याची क्षमता ही 1060 दशलक्ष घनफूट इतकी आहे. धरणाला दोन बाजूने दरवाजे आहेत. एका बाजूला 5 तर दुसऱ्या बाजूला 3 दरवाजे आहेत. धरणातून जाणाऱ्या 2 कालव्यांचा उपयोग शेतीसाठी केला जातो.
ते त्यांचं गेले.
रस्ता आहे तो बंद करतायत आता. पाण्याचा फ्लो सुद्धा वाढताना दिसतोय आपल्याला.
या धरण क्षेत्राच्या शेजारीच नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य देखील आहे. हिवाळ्याच्या दिवसात विविध देशातून पक्षी स्थलांतर करून या अभयारण्यात येतात. विविध पक्ष्यांचे दर्शन आपल्याला हिवाळ्याच्या दिवसात पाहायला मिळेल. आपल्याला या अभयारण्यात विविध पक्षी बघायला मिळतात. व मित्रांनो, घरी जाता जाता आपल्याला अजून एक सुंदर दृश्य पाहायला मिळालं. ते सुंदर दृश्य म्हणजे मोर.
तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटूया पुढच्या व्लॉग.